मनसेसोबतच्या युतीचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारी करा, उद्धव ठाकरेंच्या MMR रिजनमधील पदाधिकाऱ्यांना सूचना. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या दिल्लीमध्ये आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहांना भेटणार. उपराष्ट्रपती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. अजितदादा मुख्यमंत्री झाल्याशिवाय शांत बसायचं नाही, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. मुश्रीफांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण. भाजपाच्या प्रवक्त्या राहिलेल्या आरती साठे यांची मुंबई हायकोर्टात न्यायाधीशपदी नेमणूक. हा लोकशाहीवरचा सर्वात मोठा आघात, रोहित पवारांची टीका. तर साठेंनी जानेवारी 2004 मध्ये राजीनामा दिला, भाजपाचं स्पष्टीकरण. शिवसेनेचा बाप मीच या वक्तव्यानंतर भाजपचे आमदार परिणय फुकेंची माफी, पत्र लिहित व्यक्त केली दिलगिरी. फुकेंच्या विधानानंतर महायुतीमध्ये होती नाराजी. कोल्हापूरकरांच्या लाडक्या माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा पुढाकार. जैन मठ आणि सरकार सुप्रीम कोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार. हत्तीण परत येईपर्यंत लढा सुरूच राहणार, राजू शेट्टींचा इशारा. माधुरी हत्तीणीला कोल्हापूरमध्ये परत आणण्यासाठी लढा सुरूच. भव्य पदयात्रेनंतर आता कोल्हापूरकरांचा विराट आत्मक्लेश महामोर्चा. माधुरीसाठी राज्यभरातून कोल्हापूरकरांना साथ. हत्तीणी पाठोपाठ कबुतरं वाचवण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पुढाकार. कबूतरखाना अचानक बंद करणं योग्य नाही, कबुतरांना नियंत्रित खाद्य देण्यासंदर्भात नियम तयार करणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. खालिद का शिवाजी चित्रपटाला हिंदू महासंघाकडून विरोध. चित्रपटातून शिवरायांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न, आनंद दवेंचा आरोप. सेन्सॉर बोर्डाकडे तक्रार करणार अशी ही माहिती. सर्वधर्म समभाव म्हणजेच नीच आणि नपुंसकपणा, संभाजी भिडेंचं विधान. तर आंबा खाऊन मूल होऊ शकतं असाही भिडेंकडून पुनरुच्चार. ओला, उबर आणि रॅपिडोच्या धर्तीवर राज्य सरकार स्वतःचं ॲप विकसित करणार. ST महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. वाढवण बंदर आणि समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याला राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी. इगतपुरीच्या भरवीर एक्झिटच्या जागेवर सुरू होणार वाढवणचा कनेक्टर.
चालत्या रिक्षामध्ये अचानक प्रवाशाच्या डोक्यात घुसली सळई. कल्याण मेट्रो 5च्या मार्गावरील पिलरची सळई घुसली. डोक्यात सळई घुसल्यामुळे जखमी तरुणावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू. Nagpur मध्ये येस बँकेविरोधात मनसे आक्रमक. हप्ते थकल्यानं बँकेने थेट जेसीबी विकला. हप्ता भरण्यासाठी गेल्यानंतर जेसीबी धारकाच्या लक्षात आली बाब. मनसे कार्यकर्त्यांकडून बँक कर्मचाऱ्यांना मारहाण, पाठीवर सुद्धा फासलं काळं. कृत्रिम पनीर खायला दिल्याचा आरोप. संभाजीनगरच्या महाराष्ट्र नॅशनल लॉ विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं आंदोलन. रात्रभरापासून मुलांचं आंदोलन सुरू. कॅन्टीनच्या दर्जाविरोधात जोरदार घोषणाबाजी. सोलापूरमध्ये चक्क रक्ताची तस्करी होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर. जास्त रक्त मिळण्यासाठी रक्तदात्यांच्या जीवाशी खेळ. पुढारीचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचं निधन. दिल्लीमधील रुग्णालयात वयाच्या 79व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. उत्तराखंडच्या उत्तरकाशीतील धराली गावामध्ये ढगफुटीमुळे डोंगरावरून काही भाग खाली कोसळला. नाल्याला अचानक पूर, 4 जणांचा मृत्यू, शेकडो लोक बेपत्ता असल्याची प्राथमिक माहिती. उत्तरकाशीमध्ये ढगफुटीमुळे खीरगाडे नदीला सुद्धा पूर. संपूर्ण धराली गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली. SDRF आणि लष्कराच्या पथकाकडून युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू. तुफान पावसामुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी पूरस्थिती. वाराणसीमधील नमोघाट पाण्याखाली, रस्त्यांना सुद्धा नद्यांचं स्वरूप. आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा पुन्हा भारताला इशारा. पुढील 24 तासात भारतावरील कर मोठ्या प्रमाणात वाढवणार. यापूर्वी 25% लावण्यात आला होता आयात कर.